प्रणाम. लोकसभा निवडणुकीनंतर महाआघाडीमध्ये फाटाफूट होईल का महायुतीमध्ये फाटाफूट होईल? हे माझं डोकं नेहमी असंच चालत असतं. काहीतरी वेगळेच प्रश्न माझ्या मनात येतात. इतरांचे व्हिडिओ मी बघतो त्यावेळेला युट्यूबवरले, तेव्हा मला असं वाटतं की हे एक वेगळी अशी एक थ्रेड घेतात, धागा घेतात आणि त्या धाग्यामध्ये ते मोती किंवा मणी असे गुंफत जातात. त्यामुळे एक त्यांचं विचाराचं, नॅरेटिव्हचं, विचाराचं म्हणण्यापेक्षा नॅरेटिव्ह, समीकरण, मी मराठीत त्याला समीकरण म्हणतो पण नॅरेटिव्ह हे नॅरेटिव्हच, तुम्हाला माहिती आहे काय, एक नॅरेटिव्ह ते पुढे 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 नेत राहतात. माझ्या स्वभावामध्ये, म्हणजे माझ्या पत्रिकेत पण माझा स्वभाव जो काय वर्णन केलाय त्याच्यामध्ये असं काय म्हणतात त्याला जेकिल अँड हाईड म्हणायचं किंवा द्विधा किंवा द्विदल असं हे असतं. त्यामुळे माझ्या मनात उलट पुलट विचार असे येतात की ते त्या अशा सूत्राच्या मध्ये मणी गो गुंफावेत तसे नाही गुंफतायत मला, वेगळेच विचार येतात काहीतरी. त्यामुळे बघा की आता मला परवा एक जण म्हणाला की अनिल अरे आम्हाला दोन आणि तीन व्हिडिओसाठी विषय शोधता शोधता धाप लागते, तू एका एका दिवशी दहा वीस पंचवीस तीस काही करतोस. पण माझ्या मनात येणारा प्रत्येक विचार हा इतरांपेक्षा वेगळा आहे असं मला वाटतं, आणि जे लोक विचार करत नाहीत तसले विचार माझ्या मनात येतात. त्याच्याबद्दल माझ्याकडे काही नाही गमतीदार किस्से आहेत माझ्या मनात नाही, दुसऱ्यांच्या मनात येणाऱ्या विचारांचे. तुम्ही करीन व्हिडिओ ना तुम्ही हैराण व्हाल. आणि आज माझ्या डोक्यामध्ये हा विचार आला की हा लोकसभा निवडणुकीचा निकाल आपल्याला माहिती आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये मोदी पंतप्रधान होणार. दोनशे त्र्याहत्तर का दोनशे बहात्तर ला मेजॉरिटी आहे, ते तीनशेच्या पुढे एकशे एक टक्के जाणार आणि अडीचशे साडेतीनशेच्या पुढेही जाऊ शकतात, पण चारशेच्या पुढे जाणार नाहीत. चारशे पार नाही होणार, पण साडेतीनशे सव मला वाटतं तीनशे सव्वा तीनशे साडेतीनशे ही काहीतरी एक रेषा राहील की तिथे ते राहते. जर ते तीनशे पर्यंतच गेले किंवा अगदी साडेतीनशे पर्यंत गेले तर जो फटका बसतोय त्यांच्या अपेक्षांना, खरं म्हणजे ते आता आहे त्याच्या पुढे जातात, पण कसं आहे तुम्हीच अपेक्षा वाढवून ठेवता, तुम्हीच चारशे पार म्हणता आणि तुम्हाला तीनशे तीनच्या पेक्षा जास्त मिळाल्यावर तुम्हीच नर्वस होता. अरे गेल्या वेळी तुला तीनशे तीन होते ना बाळा, मग आता का नर्वस होतो? जास्त थोडी प्रगती केलीच ना तुम्ही, पुढे गेलात ना, दहा सीट जास्त मारल्या तरी वाढल्या ना जागा, पण नाही ना ते स्वतःच्याच पायावर आधीच हे करून देतात, कुऱ्हाड मारून देतात चारशे पार, पण नाही होणार चारशे पार. त्याच्या लोकांचं स्वतःला नर्वस करायचं नंतर आणि इतरांनी तुमची छितू करायची, what ever it is. पण महाआघाडी आणि महायुतीमध्ये फाटाफूट कोणाच्यात होईल जास्त? आता तुम्ही म्हणाल की अनिलजी हा काय प्रकार आहे, जास्त म्हणजे फाटाफूट होणार हे तुम्ही गृहीत धरलंय, कारण लोकसभा निवडणुकीत जर जागा अठ्ठेचाळीस मधून नाही मिळाल्या बेचाळीस पंचेचाळीस आणि त्या जर तीस पस्तीस इथपर्यंत खाली गेल्या, म्हणजे तेरा किंवा पंधरा किंवा अठरा जागा जर समजा महाआघाडीला मिळाल्या तर त्याच्या अनुषंगाने विधानसभा, साध्या एका लोकसभा मतदारसंघात सहा विधानसभा मतदारसंघ असतात नाही का, म्हणजे त्या हिशोबाने तुम्ही बघा की तेवढ्या जागा शेकी झाल्या ना महायुतीच्या. आणि महाआघाडीला पण धक्का आहेच की तेवढ्या जागा त्यांना असं जे वाटत होतं की आता आम्ही इतके जाणार तितके जाणार, तेही तिकडे नाही. दोघांचंही असमाधान असंतुष्टता गॅरंटेड आहे. यांना हव्या तेवढ्या यांना नाही मिळणार, त्यांना वाटल्या होत्या तेवढ्या त्यांना मिळणार नाही. त्यांची अपेक्षा अवाजवी आहे महाआघाडीची आता, पण तरी देखील करतात ना ते, धक्का बसेलच. मला काय वाटतं माहितीये की महाआघाडी आणि महायुती याच्यामध्ये महाआघाडीपेक्षा महायुतीमध्ये फाटाफूट होण्याची शक्यता मला जास्त वाटते. तर एक धाडसी विधान आहे आता ते, पण मी जो काय थोडंसं मी फार अभ्यास वगैरे म्हणत नाही, अभ्यासाचा मोनोपोली भाऊकडे, भाऊ अभ्यास पूर्ण असतो, भाऊचे व्हिडिओ म्हणजे अभ्यास असतो. म्हणजे तुम्ही शिकवणीला किंवा वर्गामध्ये बसला आहात आणि शिकतात कोचिंग क्लासमध्ये, एक्स्ट्रा ट्युशन लावली तसं तर भाऊ हा ट्युटर आहे चांगला, तो ट्युशन घेतो तुमची आणि तुम्हाला खूप माहिती हे ते महत्त्वाचे मुद्दे हे ते देत असतो आणि त्याचा अभ्यास खूप आहे. त्याचा पण माझ्यामध्ये फरक हा आहे की मी फील्डवरचा माणूस आहे, लोकांना भेटणारा माणूस आहे, त्यांच्याकडून माहिती घेणारा माणूस आहे आणि तो अभ्यासू आहे, तो अकॅडमिशियन आहे, तो अकॅडमिशियन आहे, तो अकॅडमिकली प्रत्येक गोष्टी आपण म्हणूनच तो, तो सांगू शकला फडणवीसांना की तुम्ही स्वतंत्रपणे लढा, तुमची सत्ता येते क्लिअर मेजॉरिटीने, त्याचं कारण अकॅडमिकली ते परफेक्ट असतो. तर माझा जो ग्राउंड लेवलवरचा, ग्राउंड झिरो म्हणतात आता हल्ली, तसा जो अभ्यास लोकांच्याशी बोलून आहे त्याच्यामध्ये मला असं दिसतं की महायुती फुटणार, महाआघाडी पण काही प्रमाणात फुटणार, पण महाआघाडीची माणसं फुटणार. फरक लक्षात येतोय का? महायुतीमध्ये मनसे नाहीये, पण मी मनसेला आता महायुती बरोबर धरतो. शिंदेची आहे शिवसेना, अजितदादांची आहे, हा कोण महादेव जानकर त्याचा आहे, आणखीनही छोटे छोटे काही काही आठवले आहेत, अमुक आहेत तमुक आहेत वगैरे वगैरे, पण आठवले वगैरे काही नाही, ते जिथे सत्ता आहे तिथे कायम राहणार. आणि त्यांनी सांगितलं की बाबा ज्याची सत्ता येईल त्याच्याबरोबरच मी राहणार, हा माझा निश्चय आहे, मला काही नाही, मला राज्यसभेवर ठेवा म्हणजे निवडून येण्याची पण कटकट नाही डोक्याला, मी तिकीट मागेन पण देऊ नका, मला नकोच आहे, मला ते राज्यसभाच परवडेल, माझ्या लोकांना तिकीट द्या असं मी म्हणेन, त्याकरता चिडचिड करेन, पण कुणाला दिलं नाही म्हणून माझी काही तक्रार नाही, मी माझ्यापुरतं बघतो, ते रामदास आठवले. पण मला असं वाटतं की महायुतीमध्ये राडा होणार आणि अजितदादा आणि एकनाथ शिंदे यांच्यावर अशी पाळी येणार की आयदर तुम्ही भाजपबरोबर ची युती तोडा किंवा आम्ही तुमच्यापासून तुटतो, असं काहीतरी होईल असं मला वाटतं. आणि जर आपले आमदार निवडूनच येणार नाहीत किंवा तुटणार किंवा तुटतो किंवा उमेदवारीमध्येच बंडखोरी करतो, अशा तऱ्हेचं वातावरण जर या दोन्ही पक्षात निर्माण झालं तर दबावाखाली त्यांनाही काही वेगळे निर्णय घ्यावे लागतील. ते म्हणतील सगळेजण आपण स्वतंत्रपणेच लढूया, महायुतीचे घटक पक्ष काय ज्याच्या बळावर जे यायचं ते येतील. काहीतरी चौदा साली एकदा लढून झालंच आहे ना, एका जागेवरून भांडण करून लढलेत तर मग पुन्हा लढू. ऍक्च्युली हे सोयीचं आहे, मतदारांच्याही सोयीचं आहे. आणि मला स्वतःला असं वाटतं की एकदा परत एकदा चौदा नंतर ही एकदा शक्ती परीक्षा प्रत्येकाची स्वतंत्रपणे व्हायला पाहिजे. महाआघाडीमध्ये काँग्रेसने स्वतंत्रपणे लढावं, शरद पवारांनी स्वतंत्रपणे लढावं, उद्धवनी स्वतंत्रपणे लढावं, एकनाथजींनी स्वतंत्र लढावं, अजितदादांनी लढावं, राज ठाकरेंनी लढावं, भाजपने लढावं. एकदा होऊन जाऊ दे परत चोवीस साली सगळ्यांनी स्वतंत्रपणे लढा, म्हणजे जे कॉम्बिनेशन तयार होईल ते तर शेवटी सत्तेवर आणणारच तुम्ही. कसंही कॉम्बिनेशन असेल, कोणी कोणाबरोबर झोपाय आपल्याला जायला तयार आहे, तर त्यामुळे त्यात काही फारसा सरकार येण्यात अडचण येणार नाही. डेडलॉक झालाय, राष्ट्रपती राष्ट्रपती आले असं काही होणार नाही. कुणी कोणाबरोबर जायला तयार आहे, त्यामुळे ते जातील आणि सत्ता येईल. पण एकदा शक्ती परीक्षा व्हायला पाहिजे. ती लोकसभेत का नाही होणार असं मला वाटतं. याचं कारण लोकसभेमध्ये हा फॅक्टर नाही ना, विधानसभा निवडणूक, इथलं सरकार, मोदी फॅक्टरच आहे फक्त. Either you are with Modi or against Modi. Against मोदींची संख्या आहे ती पण असं आहे, गेल्या वेळेलाही देशातलं मतदान जर सगळं पाहिलं तर ते मोदींच्या विरोधातलं मतदानही मला वाटतं काहीतरी साठ का बासष्ट त्रेसष्ट टक्के आहे मोदींच्या विरोधातलं, सदतीस टक्के का चाळीस टक्के असं काहीतरी यांच्या बाजूचं आहे. म्हणजे विरोधामधलं मतदान काही कमी नाहीये. यावेळेला तो फॅक्टर जरा जास्त तीव्र होतोय, पण ठीक आहे, मोदींकरता मतदान आम्ही पण करणार आहोत. पण उद्या जर समजा सहा पक्ष इथे उभे राहिले, मनसेचा उमेदवार उभा आहे, शिवसेनेचा आहे, शिंदे गटाचा आहे, यांचा आहे, तर सांगता येत नाही आम्ही कोणाला मतदान करू किंवा कोणी कोण कोणाला करेल. मग परिस्थिती जी निर्माण होईल त्याच्यामध्ये पण महाआघाडीपेक्षा महायुती तुटण्याची शक्यता मला जास्त वाटते. एवढा जरा सारांश सांगतो आणि थांबतो. तपशील वेळोवेळी बोलू आपण. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी.